सो कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, तर ईच सेलला जिवंत राहणारा सर्वात इम्पॉर्टंट घटक म्हणजे कोलेस्ट्रॉल. सो कोलेस्ट्रॉल हा काही आपला विलन नाही आहे, हा आपल्या पिक्चरचा हिरो आहे. सो कोलेस्ट्रॉल आपला दुश्मन नाही आहे, कोलेस्ट्रॉल आपला दोस्त आहे. आता प्रश्न असा पडतो की कोलेस्ट्रॉल माझं वाढतंय म्हणजे नक्की काय घडतंय? तर आपल्याला नीट समजून घ्यायला पाहिजे, कोलेस्ट्रॉल माझ्या शरीरात कधी वाढतं? तर मी जेवणाच्या ह्याच्यातून वाढतं का? तर नाही. कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरात जे बनतं, 80% जे तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉल असतं, शरीरात किती कोलेस्ट्रॉल असतं? साधारण 5 लिटर माझं रक्त सगळं बाहेर काढलं आणि सगळं रक्त बाहेर काढून त्याच्यातलं कोलेस्ट्रॉल मोजलं तर माझ्या 5 लिटरच्या शरीरातल्या रक्तात किती कोलेस्ट्रॉल असायला पाहिजे? साधारण 10 ग्राम कोलेस्ट्रॉल माझ्या रक्तात असतं 5 लिटरमध्ये. तर 5 लिटरमध्ये 10 ग्राम असतं म्हणजे साधारण 200 मिलीग्राम असायला पाहिजे साधारण 10 ml मध्ये. सो जेव्हा हे आपण मोजलं जातं तेव्हा माझ्या शरीरातलं हे कोलेस्ट्रॉल 80% कोलेस्ट्रॉल माझ्या शरीरात स्वतःहून प्रोड्यूस होत असतं आणि ह्या रक्तात मिळालेलं कोलेस्ट्रॉल जे आहे याच्यातले फक्त 20% 15 ते 20% माझ्या जेवणातून कॉन्ट्रीब्यूट होतात. सो बऱ्याच वेळेस जे आपल्या मनात भीती असते माझं जेवण काहीतरी चुकलं म्हणून कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, हे गोष्ट बरोबर नाही. आता जेव्हा हे कळलेलं आहे की कोलेस्ट्रॉल माझ्या शरीरात किती आहे आणि वाढतं ते जेवणातून वाढत नाही, तर प्रश्न राहतो मग वाढतं कशाने?
अगदी.
तर नीट समजून घ्यायला पाहिजे, माझ्या शरीरात जेव्हा कधी वेअर अँड टेअर होईल, माझ्या शरीरात आतमध्ये कधीही कुठेही इजा झाली तर त्या इजेला रिपेअर करणारा माझ्या शरीरातला एजंट कोण आहे? तर that is cholesterol. So माझ्या शरीरातला डॅमेज रिपेअर करायला कोलेस्ट्रॉल असतो. आता कॉमन सेन्स हे सांगतं की माझ्या शरीरात डॅमेजेस वाढायला लागले तर ऑब्व्हियसली माझ्या शरीरात कोलेस्ट्रॉल जास्त मॅन्युफॅक्चर व्हावं लागणार. मॅन्युफॅक्चर कुठे होतं हे कोलेस्ट्रॉल? तर मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहे लिव्हरमध्ये. तर माझ्या शरीरात लिव्हरला सांगितलं जातं की शरीरभर कुठेतरी डॅमेज चाललेला आहे, इमिजिएटली कोलेस्ट्रॉल मॅन्युफॅक्चर करो, कारण का तिकडे जाऊन त्याला पॅचअप करायचं आहे. सो आपल्या शरीरात एमसीलचं काम करणारा एजंट म्हणजे आपला कोलेस्ट्रॉल, सिमेंटचं काम करणारा एजंट म्हणजे कोलेस्ट्रॉल. सो कोलेस्ट्रॉल आपला दुश्मन नाही आहे, कोलेस्ट्रॉल आपला दोस्त आहे. सो कोलेस्ट्रॉलला पहिलं तर वाईट लेबल करायचं बंद करूया. कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरात आपला जीव वाचवायला आलेला आहे, तो मारायला आलेला नाही.